मंगळवार दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी nine Maharashtra N C C battalion सोलापूरचे administrative officer lieutenant colonel Sharaf Babar यांनी हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयास भेट दिली. एन सी सीच्या कॅडेट्सनी मानवंदना देऊन त्यांचं स्वागत केलं. शाळा समितीचे अध्यक्ष राजेश पटवर्धन आणि प्राचार्य सौ स्मिता क्षीरसागर यांच्या हस्ते लेफ्टनंट कर्नल बाबर यांचे आणि ट्रेनिंग जे सी ओ गळवे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. बाबर साहेबांनी कॉलेजच्या एन सी सी युनिटच्या उत्कृष्ट कामगिरीचा आढावा जाणून घेतला. शिक्षण प्रसारक मंडळी पुणे संस्थेची कॉलेजची शैक्षणिक क्षेत्रातील उज्ज्वल कामगिरी इत्यादीबाबत माहिती जाणून घेतली आणि कॉलेजच्या एन सी सी युनिटविषयी समाधान व्यक्त केलं. एन सी सी युनिट चालवणाऱ्या N C C officer major B D Bansode यांच्या कामाचंही यावेळी त्यांनी कौतुक केलं. मेजर बी डी बनसोडे यांनी एन सी सीच्या माध्यमातून आजपर्यंत army, navy, air force, C I S F आणि C R P F, B S F, N D R F, fire brigade, S R P F, railway police, Maharashtra police या सर्व क्षेत्रामध्ये एन सी सी कॅडेट्स भरती झालेले आहेत याबाबत माहिती दिली. गेल्या चोवीस वर्षामध्ये चारशे ते पाचशे कॅडेट्स सैनिक, पोलीस कॉन्स्टेबलपासून ते अधिकाऱ्यांपर्यंत कार्यरत आहेत याचा इतिवृत्तांत सांगितला.
लेफ्टनंट कर्नल बाबर साहेब यांनी एन सी सीच्या कॅडेट्सना डिसिप्लिन.
ट्रेनिंग, प्रशासकीय सेवेबाबत तसेच army, navy, air force, N D A सिलेक्शनबाबत मार्गदर्शन केलं. एन सी सी ट्रेनिंग घेऊन विद्या आयुष्यामध्ये शिस्त बाळगावी तसेच सैनिक भरती होऊन देशसेवा करावी, देशाचं उज्ज्वल भवितव्य घडवावं असं आवाहन केलं. याप्रसंगी ज्येष्ठ पर्यवेक्षक मोती बणे सर, प्राध्यापक श्रीराम कुलकर्णी, प्राध्यापक संतोष बिराजदार, प्राध्यापक सुमित गाडेकर, प्राध्यापक अक्षय गवळी यांच्यासह एन सी सी कॅडेट्स उपस्थित होते.
बाकी यहाँ पर बहुत बढ़िया टीचर्स है, ठीक है। आप लोग नसीब हो, सर और मैम जैसे यहाँ पर टीचर्स है, नसीब वान हो यहाँ पर ऐसे मतलब सीनियर लोगों का साथ मिलता है, ठीक है। चलो, all the best and thank you very much.